आपण पाहत आहात लाइव महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनल महाराष्ट्राचा महाराष्ट्र पोलीस टाईम लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे अन्यायावरती मात करणारे एकमेव लायू महाराष्ट्र पोलीस टाईम लोकशाहीचा बुलंदावाज व महाराष्ट्राचा श्री तुळजाभवानी मंदिर अपहार प्रकरणी उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तात्काळ कारवाई करावी हिंदी जनजागृती समितीची मागणी श्री तुळजाभवानी मंदिर अपहार प्रकरणी गुन्हे अन्वेषण विभाग जिल्हा पोलीस प्रमुख श्री शंकर केंगार यांचा बावीस सप्टेंबर दोन हजार सतराचा अहवाल मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात सादर करण्यात आला त्यानुसार उच्च न्यायालयाने मंदिरात आठ पॉईंट पाच कोटीचा अपहार केल्याप्रकरणी नऊ मे दोन हजार चोवीस या दिवशी संबंधित सोळा आरोपींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत मात्र या आदेशाचे अद्यापही पालन झालेले नसल्यामुळे हिंदू जनजागृती समितीने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अवमान याचिका प्रविष्ट केलेली आहे माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार तात्काळ फौजदारी गुन्हे नोंद करण्याची मागणी हिंदू जनजागृती समितीने एका निवेदनाद्वारे धाराशिव पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्याकडे आहे यावेळी हिंदू जनजागृती समितीचे श्री विनोद रसाळ श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष श्री किशोर गंगने अधिवक्ता शिरीष कुलकर्णी आणि पुजारी श्री अमित कदम इत्यादी उपस्थित होते या अपहार प्रकरणी दोन स्वतंत्र चौकशी अहवाल न्यायालयासमोर ठेवण्यात आले त्यापैकी पोलीस प्रमुख लता फड यांनी सादर केलेल्या अहवालात सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले होते हा अहवाल फेटाळण्यात आला असून शंकर केंगार यांनी सादर केलेल्या अहवालानुसार माननीय उच्च न्यायालयाने सर्व सोळा आरोपींवर गुन्हे नोंदविण्याचे आदेश दिले हा आदेश देऊन तीन मास उलटले असून अद्याप संबंधितावर फौजदारी गुन्ह्याची नोंद झालेली नाही त्यामुळे वे वे अधिक वेळ न दवडता न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली यावेळी अधीक्षक श्री संजय जाधव म्हणाले की माननीय उच्च न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहे त्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांच्याकडून सूचना प्राप्त झाल्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल जाहिरात आपल्या मित्र परिवारातील व वा नातेवाईकातील वाढदिवस शाळा कॉलेज महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे संपर्क मुख्य संपादक लाहू महाराष्ट्र पोलीस सायन्स सोलापूर मोबाईल नंबर अठ्याण्णव पन्नास छत्तीस संपर्क साधावा